राख राख झालं खळ, पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी. निखाराची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
काळजात कळवळा रेखी अंतरी, सावली तुला धरून गोरी बाभळी, काळोखात दाट दाट वाट माखली जरी, ज्योत पेटलेली राहू दे.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी. लावला या मातीचा र टिळा मस्तकी, दूर गेलं लोभ सार जळाली भीती.
हो लावला या मातीचा टिळा मस्तकी, दूर गेलं लोभ सार जळाली भीती, खांद्यावरी भलाईची आली पालखी, ठेवायाची नाही आता कधी खालती. आल्या गेल्या दुकाळाच्या आपदा जरी, पुजला इमानाला बाई परी, जगण्याची झाली पंढरी. उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी. उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
नमस्कार, मी आकाश लब्बा, सोलापूर सिव्हिल येथे बी विंग येथे दररोज काही ना काही वाटप केले जाते. मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था यामार्फत शिरा व उपीट हे गरजू लोकांना इथे वाटप करण्यात येते. आज मलाही इथे सेवा करण्याची संधी मिळाली. मी यांचे आभारी आहे आणि असंच ही सेवा घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.